Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज रात्री महाराष्ट्रात हाय अलर्ट. अख्ख्या महाराष्ट्राला झोडपणार वादळी पाऊस. भारतीय हवामान खात्याकडून आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आग्नेय अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागासह कर्नाटक, केरळ या राज्यांमध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे राज्यात पाऊस पडत आहे. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा दिला असून नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात अतिमुसळधार वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.